पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मल्हार सेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. या अहिल्या संदेश यात्रेचं मंगळवारी सायंकाळी 5 वाजता हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील मुख्य बसस्थानक चौकात धनगरी ढोल कैताळाच्या निनादात व भंडाऱ्याची मुक्त उधळण करीत फटाक्यांची आतषबाजी करीत जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी समस्त धनगर समाज बांधवांसह विविध धर्मियांचे प्रतिनिधी आवर्जून उपस्थित होते. प्रारंभी येथील मुख्य बसस्थानक चौकात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या रथातील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत अहिल्या संदेश यात्रेची सुरुवात करण्यात आली. धनगर समाजाच्या प्रलंबित प्रश्नांकडे सरकारनं लक्ष द्यावं, धनगर समाजामध्ये जनजागृती व्हावी या हेतूनं अहिल्या संदेश यात्रा होत आहे. यावेळी बबनराव रानगे, बयाजी शेळके, शहाजी सिद्ध, संपत रुपणे, कोंडीबा भानुसे, मंगू पुजारी, किरण माळी, अरुण जमने, अमोल गावडे, दत्तात्रय पुजारी, पांडुरंग भानुसे, बिरदेव तानगे, दीपक घोदे, उदय बन्ने, मानाप्पा पुजारी, अमाना बंडगर यांच्यासह समस्त धनगर समाज बांधव व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सचिन पुजारी यांनी आभार मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.